नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, लगन सराई चालू आहे आणि लगन सराईमध्ये सर्वांना फॅन्सी फॅन्सी साडींचं कलेक्शन हवं असतं. तर मित्रांनो, तुमच्यासाठी कलेक्शन येऊन गेलेलं आहे. इथे पाहू शकतात, हे सर्व कलेक्शन आपलं आहे फॅन्सी साडींवरती. सोबत सोबत तुम्हाला इथे लेहंगे सुद्धा मिळून जाणार आहेत. मित्रांनो, आपल्याकडे स्टॉकची काहीच कमी नाही आहे. इथे पाहू शकतात, हे दोन दादा आहेत, ते लेबल करत आहे. चांगल्या पाऊच पॅकेजिंग मध्ये फॅन्सी फॅन्सी साड्या पॅकेजिंग करत आहेत. पाहू शकतात, जर लग्न सराईमध्ये हळदसाठी जर या प्रकारचे कलेक्शन हवं असेल तर तुम्ही पाहू शकता, खूप मस्त कलेक्शन आपल्याकडे येऊन गेलेलं आहे. डायमंड वर्क मध्ये जर या प्रकारचं सिंपल, सोबर आणि एलिगंट कलेक्शन हवं असेल, तेही फॅक्टरी रेट मध्ये, तर तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो. पण तुम्हाला व्हिजिट द्यावं लागेल, कारण की या प्रकारचं कलेक्शन तुम्ही स्वतःहून जवळ बसून कलेक्शन पाहणार आहात तरच तुम्हाला मजा येईल आणि कलेक्शन परचेजिंग सुद्धा करायला मजा येईल. तर पाहू शकतात, आपल्याकडे वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीच्या साड्या मिळून जातात. जसं की कोणाला पाहिजे हवं बांधणी प्रिंट मध्ये या प्रकारचं, तर बांधणी प्रिंट मध्ये मिळून जातात. सोबत सोबत पाऊच पॅकेजिंग, बॅग पॅकेजिंग वेगळी वेगळी हवी असेल तर त्या प्रकारचं सुद्धा आपल्याकडे पॅकेजिंग मिळून जातात. फॅन्सी साडींचं कलेक्शन डार्क चार्ट वरती पाहायला मिळून जातात आपल्याकडे. पाहू शकतात, वेगळे वेगळे या टाईपचे कलेक्शन तुम्हाला मिळून जातात. जसं की सिरोस्की वरती मिळून जातात, जसं ते जरकन मध्ये मिळून जातात, जसं की बांधणी प्रिंट मध्ये मिळून जातात, जसं की एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये या प्रकारच्या साड्या आपल्याकडे फॅन्सी वर्क मध्ये मिळून जातात, तेही फॅक्टरी रेट मध्ये मिळून जातात. तुमची ही दुकान असेल, शोरूम असेल किंवा तुम्ही घरी बसून व्यवसाय करत असेल तर नक्कीच तुम्ही व्हिजिट द्या, कारण की या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला मिळतं फॅक्टरी रेट मध्ये. तर तुम्हाला जर प्युअर मध्ये या प्रकारचं कलेक्शन हवं असेल ना, तेही फॅक्टरी रेट मध्ये, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ स्पेशल राहणार आहे. पाहू शकतात, आपल्याकडे या प्रकारचं बांधणीमध्ये, ओरिजिनल बांधणीमध्ये स्टॉक आपल्याकडे येऊन गेलेला आहे. काही सॅम्पलच्या हिशोबाने इथे ठेवलेलं आहे पॅकेजिंग साठी.
तर बांधणीमध्ये, प्युअर बांधणीमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळून जातं. जसं की तुम्हाला शालू हवा असेल नवरीसाठी तर पाहू शकतात या प्रकारचं कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. कलेक्शनची खूपच जास्त प्रमाणामध्ये मात्रामध्ये या साईडला तुम्ही पाहू शकता. बॅक पॅकेजिंग तुम्ही सुद्धा पाहू शकता, अत्यंत सुंदर राहणार आहे. त्याच्यामध्ये जे कलेक्शन राहणार आहे खूपच सुंदर राहणार आहे आणि रेटही खूप स्वस्त राहणार आहे. मित्रांनो, लवकरात लवकर व्हिजिट द्या. आपल्या या आउटलेटवरील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड्रेस दिला आहे, तुम्ही डायरेक्टली व्हिजिट करू शकता. कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलाच आहे, कॉन्टॅक्ट करू शकतात. घरी बसून मागवायचं आहे कलेक्शन तर सीओडी ची फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. कलेक्शन तुमच्यासाठी भरपूर प्रमाणामध्ये आपल्याकडे नेहमीच अवेलेबल असतं मित्रांनो. तर पाहू शकतात युपी बिहारचा जर टेस्ट हवा असेल तर पाहू शकतात आपल्याकडे युपी बिहारचा टेस्ट देखील मिळून जातो. स्वस्त रेटमध्ये चांगल्या प्रकारचं कलेक्शन ठेवा आणि तुमच्या बिझनेसमध्ये चांगल्या प्रकारची मार्जिन लावून या प्रकारचं कलेक्शन विका. मी नेहमीच सांगत असते की व्हिजिट द्या, व्हिजिट केल्यानंतर कलेक्शन तुम्हाला फील करायला मिळून जातं. मित्रांनो, व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत, कारण की लेबलिंग होत आहे आपली आणि हे कलेक्शन तुमच्यासाठीच आहे. तर मित्रांनो, व्हिजिट द्या लवकरात लवकर. व्हिडिओ लास्ट पर्यंत पाहिला असेल तर कमेंट सेक्शन मध्ये मला कलेक्शनच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर कमेंट करा आणि सोबत सोबत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया कलेक्शन सोबत नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.